भाऊ नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठलं गाव?
मातोरी.
तालुका सिन्नर.
हा, नाशिक.
अच्छा, तालुका नाशिक. तुम्ही सिन्नरचे नाही का?
नाही, आम्ही मातोरी, दरी मातोरी.
बरं बरं. तर इथं सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे हिवरगावचं मार्केट आहे, तुम्ही इथे काय म्हणून काम करता?
आम्ही ना म्हणजे शेतकऱ्याची ना 2 रुपयांनी जाळी खाली करीतो.
म्हणजे शेतकऱ्यांनी माल विकल्यावर व्यापाऱ्यांनी जर घेतला तर 2 रुपये क्रेट ती खाली करता?
हा, 2 रुपयांनी.
दररोज किती क्रेट खाली करता?
आम्ही म्हणजे 800-900, म्हणजे जास्त खाली करीतो व दोन टर्कींचा माल घेते व शेट, मग तेवढ्या जाळ्या खाली करतो.
800-900 क्रेट?
हा, जास्त.
एकटा माणूस?
हा.
मग 1800 रुपये रोज पडतो.
पडतो पण कमी पडतोय.
दिवसभर दमत नाही का मग?
मग ते
22 किलोचं क्रेट खांद्यावर उतरायचं.
हा.
लग्न झालं की नाही अजून?
नाही आज.
घरी कोण कोण असत?
घरी आहे. पप्पा आणि मम्मी आणि मीच आहे.
अच्छा, भाऊ बहीण नाही का?
नाही.
शेती वगैरे किती?
शेती होती पहिले, पण विकून टाकली.
वडील काय करतात?
वडील असंच मजुरी.
शिक्षण किती झालं?
शिक्षण सातवी.
आई काय गृहिणी आहे ना?
आई काय घरीच राहते.
सकाळी किती वाजता येता?
सकाळी 8 वाजता निघतो घरून.
जाता किती वाजता?
8 वाजता.
संध्याकाळी 8 वाजता.
हा.
दमून जात असाल ना?
हा.
आता मनोज जरांगे पाटलांचं मुंबईला आंदोलन चालू आहे, मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून. काय तुम्ही मराठा का कुठली कास्ट आहे?
आदिवासी.
अच्छा, आदिवासी. ते हरकत नाही, मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे.
आता त्यांचं काय मत आहे, आपलं काय हे नाही.
पण मराठ्यांना पण मिळावं असं वाटतं का नाही?
त्यांचं मत काय आहे, आपलं काय एवढं सांग.
तुमचं आरक्षण शाबूत ठेवून त्यांना मिळलं तर काय हरकत आहे?
काय?
जुन्नरचे देवराम लांडे माहिती का? देवराम लांडे.
हा.
नाव ऐकून आहे का?
मग नाव आहे.
ऐकून आहे ना? इकडचे आमदार कोण आहे?
आमदार?
खासदार कोण आहे? माहितच नाही. अरे, मार्केट कमिटीचे सभापती कोण आहे?
नाही ना, मी आताच आलो, म्हणजे 2 दिवस झाले मला.
अच्छा, दोनच दिवस झाले. याच्या अगोदर कुठं काम करायचे?
त्याच्या अगोदर म्हणजे असंच शेतकऱ्यांच्या तिथं, ते आमचे तिकडं मातुरीला शेतकऱ्यांच्या इथं काम करायचे.
अच्छा अच्छा. भविष्यकाळात काय इथेच काम करायचे?
आता मग नाही, आता हेच करायचं.
परवडतं ना पण?
हा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुझं?
समाधान बेनपळे.
गाव कुठलं?
मातोरी.
मातोरी.
हा.
तिथं मार्केट कमिटीमध्ये काय नेमकं काम करतो?
हमाली.
हमाली. किती रुपये मिळतात दररोजचे?
रोजचे 500-600 मिळतात. 2 रुपये जाळी खाली करतो.
2 रुपयाला एक क्रेट खाली करायची. दिवसभर किती क्रेट खाली करतो?
तरी 3-4 हजार.
3-4 हजार?
हा.
त्याचे पैसे किती झाले?
3-4 7 एक हजार होते.
डबलनी?
डबल.
तुझ्या वाट्याला किती येतं?
700-800 वाटत. आम्ही 10 जण आहे मिळून.
तू किती क्रेट खाली करतो?
मी कम से कम 400-500 करतो.
लग्न झालं की नाही?
नाही अजून.
लग्न करायचे की नाही?
करायचंय ना.
घरी कोण कोण असतं?
घरी समजे आई वडील भाऊ.
आई वडील काय करतात? आई वडील शेती काम.
शेतीत काम करतात. मजुरी. मजुरी समजे करतात.
तर मनोज जरांगे पाटील मुंबईला मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून उपोषणाला बसलेत.
हो.
काय त्यांच्या मागणी कशी वाटते?
चांगली आहे ना वागणी त्याची.
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
मिळायला पाहिजे ना. हो.
आता हा भाऊ म्हणतो, काय बोलत नाही आपण.
आता मी
ते आपण कसं आहे, त्यांना तुमच्या आरक्षणात धक्का न लावता मिळलं पाहिजे ना.
भेटलं पाहिजे आरक्षण मराठ्यांना.
भाऊ भाई, मित्र म्हणतो मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे.
हा? आता काय आता
तुला वाटत नाही का?
त्यांचं म्हणणं आहे, मला काय माहित.
ते म्हणजे त्यांचं म्हणणं.
हा, मग आता
भेटला पाहिजे ना मराठ्यांना आरक्षण.
आरक्षण भेटलं पाहिजे.
हो.
जे काही नियमत असेल ते झालं पाहिजे.
हो.
झालं पाहिजे.
यांच्यावर पण अन्याय नको.
<laughs>